जय हिंद मित्रांनो. या इलेक्शननंतर आपल्या फॉरेस्टची भरती निघणार आहे आणि तुम्हाला आत्तापासून फॉरेस्टसाठी तयारीला लागायचं आहे. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट आहेत की दादा, फॉरेस्टचा वर्कआउट सांगा. तर फॉरेस्टसाठी जो ऑफ सीझनचा वर्कआउट आहे तो आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत मित्रांनो. या व्हिडिओमध्ये आपल्याला इंड्रोन्सवर फोकस द्यायचा आहे, फक्त इंड्रोन्स बनवून घ्यायचं आहे. 5 किलोमीटर इव्हेंट आहे, तो फक्त इंड्रोन्स आहे मित्रांनो. तर आपल्याला जे प्रॅक्टिस करायचं आहे, ऑफ सीझनचं जे प्रॅक्टिस करायचं आहे त्यामध्ये फक्त इंड्रोन्स बनवून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपण जास्त वेळ न घालवता हा वर्कआउट ऐकून घेऊयात आणि जे मित्र आपले फॉरेस्टसाठी तयारी करायला आहेत त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. हा व्हिडिओ पाहताना वही पेन घेऊन बसा व आपला वर्कआउट एका कागदावर लिहून हा वर्कआउट आपल्याला ऑफ सीझन जोपर्यंत आपली फॉरेस्टची भरतीचं डेट्स वगैरे येतात तोपर्यंत हा ऑफ सीझनचा वर्कआउट करायचा आहे. ज्यावेळेस भरती येईल त्यावेळेस मी मिड सीझन आणि ऑन सीझनचा वर्कआउट तुम्हाला देणार आहे. तर ऑफ सीझनसाठी हा वर्कआउट जोपर्यंत ऑफ सीझन चालेल तोपर्यंत आपल्याला हा वर्कआउट फॉलो करायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात करूया. आपल्याला सोमवारी मित्रांनो 8 ते 10 किलोमीटर पेस रन करायचा आहे आणि त्याचा पेस असेल 4:40 ते 5 मिनिटापर्यंत. हा आपल्याला इझी पेसनं 8 ते 10 किलोमीटर कवर करायचा आहे. आणि मित्रांनो, फॉरेस्टसाठी तयारी करताना तुम्हाला एकच टाईम वर्कआउट करा. आता सध्या आपण एकच टाईम जास्त थोडं लाँग आणि हार्ड थोडा एकच टाईम करूया. एक टाईम तुम्ही अभ्यास करा, कारण की पहिला पेपर होतो. तर पेपर आणि ग्राउंड ह्याचं तुम्हाला कॉम्बिनेशन ठेवायचं आहे. मंगळवारी सकाळी आपल्याला 30 मिनटं स्लो जॉगिंग आणि ABC exercise करायचे आहेत. जो ABCचा वर्कआउटचा व्हिडिओ आपला आहे तो वर्कआउट बघून तुम्ही ABC exercise करायचे आहे. एक एक्सरसाइज तुम्हाला 3 ते 4 वेळा एक्सरसाइज करायची आहे आणि एक्सरसाइज झाल्यानंतरसुद्धा कूल डाऊन आणि स्ट्रेचिंग करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, बुधवारी आपल्याला 400 मीटरच्या रिपिटेशन मारायचे आहेत आणि या 400च्या 12 ते 15 रिपिटेशन करायचे आहेत. जवळपास 1:30 1:35 ह्या ह्यानं मारायच्या आणि एक रिपिटेशन झाल्यानंतर आपल्याला 1 मिनिट रेस्ट घ्यायचा आहे. आपण ज्यावेळेस 5 किलोमीटरचा वर्कआउट करत असतो त्यावेळेस तुम्ही जास्त स्पीड न करता रिपिटेशन स्लो करा. फक्त रिकव्हरीची तुम्हाला जर 1:30 इझी वाटत असेल तर जी रिकव्हरीची टाईम आहे तो कमी करा. जसं की 1 मिनिटाचा टाईम मी सांगितलेला आहे तर तुम्ही ते 30 सेकंदावर सुद्धा मारू शकता. म्हणजे 1:30नं मारायची, 30 सेकंद रिकव्हरी घ्यायची, त्यानंतर परत 1:30नं परत असं हे करायचं आहे. 12 ते 15 रिपिटेशन आपल्याला करायचे आहेत. त्यानंतर गुरुवारी आपल्याला मित्रांनो 1 तास स्लो रन किंवा ज्यांच्या तिथं हिल अवेलेबल आहे त्यांनी 1 तास इझी हिल करायचे आहे. म्हणजे हिलला कसं स्लोवरती जायचं, स्लो खाली यायचं. आपल्याला मित्रांनो अजिबात फास्ट वर्कआउट करायचं नाही. आपल्याला बस आपलं लंग्स कॅपॅसिटी डेव्हलप करून घ्यायची आहे, मसल प्रिपेअर ठेवायचे आहेत ज्यावेळेस भरती पडेल त्यावेळेस. अजून भरती पडायची आहे, इलेक्शन नंतर भरती पडणार आहे, थोडा टाईम आहे, तोपर्यंत आपण मसल आणि एन्ड्युरन्स बनवून घ्यायचा आहे. तर स्लो रन करा. त्यानंतर मित्रांनो शुक्रवारी आपल्याला 3 किलोमीटर, 2 किलोमीटर आणि 1 किलोमीटर ह्या रेपिटेशन करायचे आहेत आणि प्रत्येक 3 किलोमीटरचा पेस 4 मिनिट, त्यानंतर 2 किलोमीटरचा पंप पर किलोमीटर पेस 4 मिनिट, त्यानंतर किलोमीटरसुद्धा 4 मिनिट. असं म्हणजे 4 मिनिट ते ज्यांची क्षमता 4 3:40 वगैरे असेल तर त्यांनी त्या पेसनं सुद्धा करू शकताय. जर तुमची क्षमता कमी असेल तर 4:30च्या वगैरे पेसनं तुम्ही करू शकताय. त्यानंतर मित्रांनो, शनिवारी आपल्याला 14 ते 16 किलोमीटर लाँग रन करायचं आहे आणि याचा एकदम इझी पेस, तुम्ही स्पीड करायची काहीच आवश्यकता नाही आहे. जवळपास 5 मिनटं, 5, 5.25 मिनटाच्या पेसनं एकदम इझी इझी तुम्ही 70 मिनटंपर्यंत तुम्ही हे करू शकताय. 14 किलोमीटर 5च्या पेसनं 14 5 70, तर 70 मिनटापर्यंत हा वर्कआउट इझी इझी गाणी वगैरे ऐकत स्लो स्लो करा. आणि त्यानंतर मित्रांनो, रविवारी शनिवारी वर्कआउट झाल्यानंतर थोडा हलका मसाज वगैरे घेतला असेल तर चालेल, कारण की वर्कआउट थोडा लाँग झाल्यामुळं मसल जर टाईटनेस राहिले तर तुम्हाला इंजुरी येऊ शकते. तर आपला जो मसाजचा व्हिडिओ आहे तो एकदा बघा. शनिवारचा तुम्हाला पॉसिबल झाला तर व्हिडिओ बघा. रविवारी प्रॉपर रेस्ट करा आणि पुन्हा आपल्या सोमवारपासून ह्या वर्कआउट लागा आणि हा वर्कआउट तोपर्यंत फॉलो करा जोपर्यंत मी पुढचा व्हिडिओ टाकत नाही तोपर्यंत हाच वर्कआउट फॉलो करा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.